नमस्कार मित्रांनो, आपण आलोय बेलेवाडी, कल्याण बेलेवाडी मित्रांनो. आणि नांदोशीचं मैदान झालं आणि मला वाटतंय नांदोशीच्या मैदानात एका दुसऱ्या वासराची भरपूर चर्चा झाली. आधीच मला वाटतं ही वासरू दाखवलं होतं मित्रांनो, की बाबा ही वासरू काहीतरी करेल. आणि अनेक वासरापैकी मला वाटतं ही वासरू पण मित्रांनो उजेडात आलं. आपण जे सांगितलं ते कधी खोटं नाही ठरलं. मला वाटतं किती दिवस झाला आपण बाईट घेतली होती त्याची?
एक मला वाटतं 6-7 महिने तर झाले ते.
आता मला सांगा की वासरू किती गुलाल तिथून बाईट घेतल्यापासून?
तिथनं मला वाटतं क्वार्टरचं एक 4-5 गोलाल झालं. आणि हे आता तसं 3 फेऱ्याचा, त्याच्यानंतरचा ह्योच गोलाल आहे.
वासरू नक्की कोणाला आहे? त्या दिवशी पण मुलाखती तुम्ही बोलला होता, पण आज पण सांगा मला.
वासरू करण ड्रायव्हर घरणिकीचं आणि बालाजी जाधव बेलेवाडी आणि मायणीचा अनिकेत माळी मायणी, या तिघांचा वासरू.
बर. ठीक आहे, घेतलं वासरू. काय बघून घेतलेलं वासरू तुम्ही? तरी अंदाज बाबा ही कुठनं काय कसं का आता तुम्ही पार्टनरशिप मध्ये आला, पहिले घेतानाच होता?
नाही, आत्ता पार्टनरशिप मध्ये म्हणजे पार्टनरशिप मध्ये असा काही विषय नाही. वस्तू बघितलं की म्हणलं मला मी इकडे चिट्ट्या बिट्ट्या टाकायला चालू केल्या. इकडं तिकडं वासरू चांगलं होतं. बघितलं म्हणजे मी एवढा काय नाही, मी या क्षेत्रातलं नसतो. या पोरांच्या मुळे इकडे तिकडे जरा क्षेत्रात आलो, वासरू बघितलं, मग म्हणलं आपलं आपलं करूया चालू.
बर. मित्रांनो बघा, वासराकडे बघितलं की पहिल्यानंतर मला वाटतं वासराकडे बघितलं पैरच देत नव्हती.
नाही, लय बारकं वासरू होतं, म्हणजे अंगावर त्याच्या मांस बी तसं नव्हतं. आणि बघूनच म्हणजे पळ होता मस्त, पण वासरू बघितलं की म्हणायचे पळेल का, टिगल का, तळाला खाली पुरल का, या गोष्टी होत होत्या पायऱ्याला.
बालाजी जाधव म्हणजे आता म्हणजे भरपूर कॉन्टॅक्ट, करण ड्रायव्हर असू द्या, बालाजी जाधव तुमच्या बंधूचा असू द्या, भरपूर कॉन्टॅक्ट मुळे अनेक म्हणजे लोकांना माहित झालं की बाबा ही वासरू पळते. मला वाटतं बाईट घेतली त्यावेळेस पण सांगितलं होतं की बाबा ही एक नंबरचं वासरू आहे. आणि नांदोशीचं मैदान कसं नियोजन झालं होतं?
नियोजन म्हणजे आता या इलेक्शनमुळे आम्ही 4 तारखेचं मैदान म्हणजे असं करणारच नव्हतो, पण आम्ही लक्ष्मणवाल्यासनी फोन केला बालाजीनं की आम्हाला 4 तारखेला मैदानाला बैल पाहिजे म्हणून. तर ते म्हणले 9 तारखेनंतर आपण मैदान करूया. मग त्याच्यानंतर परत सचिन डोकळे म्हणून डोकळेवाडीची सुट्टी मेकर आहे ती, त्यांनी ते नियोजन करून मग गाडी आणली आम्ही. एका शब्दावर त्यांनी आपल्याला बैल दिला आणि झालं नियोजन.
बर. भारत केसरी लक्ष्मणराव मित्रांनो, म्हणजे तुम्ही म्हणला पैर भेटत नाही तर मोठं पैर म्हणजे आज महाराष्ट्र भारत भारत केसरी लक्ष्मणराव, आता या बरोबर गाड्यात पळायला पण नशीब लागते.
होय की, आता एवढा मोठा बैल आपल्या संकट पळायचं म्हणजे नशीब लागतंय. आता ह्याच्या आधीच आम्हाला म्हणजे असे चांगले बैल चाललो होतो प्रयत्नात, पण असं चांगल्या गाडीत कुठेतरी मार खायचो, सेमीला 2 नंबरला उतरायचो, त्याच्यामुळे असं मोठं पैरं काय झालंच नाहीत आपल्याला.
बैल लक्ष्मणराव बरोबर वासरू आजपर्यंत कुठलं वासरू टिकलं नाही. मला वाटतं पहिलं वासरू असेल की लक्ष्मणराव बरोबर एवढं म्हणजे त्याच्या स्पीडला मॅच झालं.
होय की, आम्हाला बी तीच भ्या वाटत होतं की बाबा वासरू खाली तळ एवढा बैलाला की म्हणजे त्या बैला एवढा तळ म्हणजे आता त्याच्या म्हणजे फॉर्म मध्ये बैल होता तेव्हा चांगला बैल स्पीड मध्ये पळणारा बैल सुद्धा त्याला म्हणजे टिकत नव्हता खाली. कायम गाडी बांधून बैल पळाला. म्हणजे आम्ही ज्या बैला संगट गेलो त्या बैला संगट बघितलंय मी स्वतः, म्हणजे अशी फुल गाडी जरी आवळून बांधली तर त्या बैला संगट बैल तसा जातो टॉपला पळणार आहे त्या संगट. त्यामुळे आम्हाला दागदुख होती की बाबा वासरू खाली सर्कल का काय होईल का, पण वासरानं गटाला जरा वाईस थोडं कमी निघालं, पण सेमीला बैलाबरोबर वासरान तळ चांगला दिला दुसऱ्या फेऱ्याला.
काय सांगचाल सेमी दाटी तटीची लढत म्हणजे एक प्रकारे मी म्हणत नाही, पण त्या सेमीमुळं तुमचं नशीब बदललं मी म्हणेन.
नाही, बरोबर आहे की आज जर आमच्या सेमीत आम्ही 3 नंबर तासावर निघलो होतो आणि आमच्या सेमीत आता महाराष्ट्रात म्हणजे ज्या बैलाचं नाव आहे, ज्याला सगळेजण देव म्हणून संबोधते ती, हे बैल आमच्या साईडला होता सेमीला 4 नंबर तासावर. मग आम्हाला म्हणजे असं गॅरंटी नव्हती की बाबा आपण लागेन किंवा काय होईल. त्या बैलाच्या सेमीत आपण लागलो, एक त्याचा आशीर्वाद किंवा आपलं नशीब ह्या ह्याच्यावर आणि वासराने पण त्या पद्धतीने पळ धावला, त्यामुळे आपल्याला गुलाल भेटला.
आता त्या बैलामुळे तुम्ही गुजरात आजपर्यंत तो बैल हारू द्या जिंकू द्या, कधी पण जिंकला हरला तरी पण तो म्हणजे चर्चेत असतो, कारण हरला तरी त्याची चर्चा, जिंकला तर त्याची चर्चा असतो. आता बैल थोडा आजारी होता, म्हणजे त्याच्या पोटात मला लोकांना पण गावलं, परंतु आज त्या बैलाच्या सीमेत होता म्हणून तुम्हाला अनेक लोक म्हणत ही वासरू कुठलं, मला पण विचारलं की तुम्हाला ही वासरू नक्की कुठलं बेलेवाडी धनाभाऊ, तुम्ही एकदा मुलाखत घेतली.
म्हणजे 100% खरंच आहे, बकासूरच्या सेमीत तुम्ही जिंकला किंवा हरला तरी वासराची चर्चा होणार. दुसऱ्या सेमीत आपण कुठल्या जरी सेमीत लागला असतो किंवा लागलो म्हणजे दुसऱ्या सेमीत एखादी कुठली बी चांगली बैलाची गाडी मारली असती तरी सुद्धा आपल्याला कोणी विचार नसतं.
बैलाच्या सेमीत पळाला म्हणून तुम्ही बोलणार, बैलाच्या सेमीत पळाला तुम्ही, त्या बैला सेमीत पळाला म्हणून आज नाव झालं. आणि मी तर म्हणेल की त्या बैलासारखा बैलच नाही. काय काय ह्यांची म्हणजे लोकांची मैदान नाही ती तेवढी त्याचं एक नंबर आहेत.
त्याचं एक नंबर म्हणजे भरपूर आहे तसं. आणि त्या बैलाचा म्हणजे इतिहास कुणीच मोडू शकत नाही. आता आपण योगायोगानं म्हणजे आपलं नशीब असल्यामुळं ती गाडी लागली आपली, नाहीतर त्या बैलाला म्हणजे आम्हाला पण वाटत नव्हतं गाडी जेव्हा निकाल घेतला तेव्हाच आपल्याला वाटलं की बाबा गाडी जिंकली, नाहीतर आम्हाला म्हणजे मला म्हणजे मी इथनं लाईव्ह बघत होतो, मला वाटत नव्हतं की बाबा गाडी आपली लागल एवढी म्हणजे बैलाची तो त्या बैलाचा पळ आहे तर का 100%.
बरं, ह्या वासरात काय हो तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला वासराला बघितलं तेव्हा ढकलून तरी वासरू पडेल असं मी पण म्हणलं हे वासरू कुठलं आहे, पण वासरानं करून दाखवलं त्यावेळेस तुम्हाला मी म्हणलेलं पण बाबा वासरू जरी जरी वासराच्या अंगात अवसान नसली तरी वासरू वासराच्या अंगात धमक आहे आणि जिद्द आहे.
वासरू असं म्हणजे झोपताना हे लय शांत असं, पण ती पळताना जर वाटतं की बाबा पळते या, त्याच्यावर म्हणजे दुसऱ्या पैर करायला पण वाटत नाही की बाबा ही वासरू पळेल का काय, पण ती पळताना असं वाटतंय की बाबा पळायच्या जोरावर म्हणजे त्याचं हे.
आता इकडे हे येतं काय हो वासराबद्दल काय सांगचाल, कसं काय काय आणि काय सांगचाल वासरा?
वासरू म्हणजे एक नंबरच आहे, त्यात काय वादच नाही. आता आमच्या तिथं 2-3 वासरं आहेत इथं, पण तेवढ्या टॉपचा ह्यो बैल आहे ह्यानं.
का बैल एवढा टॉपचा म्हणजे एक प्रकारे तुम्ही क्वार्टर फायनल मला वाटते प्रति वेळा 7-8 वेळा क्वार्टर फायनल राहिला वर्षभरात, 6 महिन्यात या परत, पण बैल पुरत नव्हता, म्हणजे बैल लागत नव्हता. आता बैल लागला तर आता परत गाडी दिसेल.
आता म्हणजे हाणायचं आता पुढचं मैदान येणार मैदान आहे ते आता आपलं अण्णा शेटचं जलवा आहे का नाही, ते अण्णा शेटला म्हणजे आम्ही शेजारीच गाव आहे त्यांनाच नाही आम्ही ह्या बैलाच्या पळायच्या आधी विचारलं आधी ते 2-3 दिवस की आपली गाडी हाणूया शेट म्हणून. तर शेटनं त्या टायमिंगला सांगितलेलं की 100% बालाजी तुला एक मैदान मी वासराला तुझ्या बैल देणार, पळतंय वासरू बघितलं, व्हिडिओ बघितले ते, आणि एक मैदान काय बी करून तुझ्यासाठी बैल देणार. मग आता आपण राहिलोय गुलालात, आता दुसऱ्या कोणाचा फोन येतील पण आपलं एक नियोजन म्हणजे अण्णा शेट संगट पुढचं नियोजन जे होईल ते अण्णा शेटच्या बैला संग पळायचं, त्यानंतर मग काय असेल ते बघतील.
मित्रांनो, मला एवढं सांगायचं की वासरू वासरू जर दिसताना असं दिसलं तर त्याचं पाय दिसत नाही तर पळताना. आणि आजपर्यंत मी बोललो तुम्हाला की वासरू एक नंबरचा आहे, तुम्ही विकू नका, तुम्ही काय चाललं म्हणजे इकायला विकूच नका वासरू, तुम्हाला लाभणार आहे वासरू.
नाही म्हणजे पळत होतं म्हणजे आम्हाला बी वाटत होतं बाबा आता आपल्याला आता 6 महिने झालं नुसतं आपण 4-5-6 हजार रुपये घालवतो याला, एवढं पैसे घालून आजपर्यंत म्हणजे आपल्या हाताला रुपया लागला नाही ह्याच्यातनं. तर वाटत होतं बाबा आपण वासरू विकून टाकूया, दुसरं एखादं वासरू घेऊया. पण सेमीत म्हणजे प्रत्येक वेळेस एक 5 मैदान त्यातली अशी झाली ती की एक नंबर करणारी गाडी आमच्या सेमीत लागायची आणि क्वार्टरला आम्ही राहायचो. असं वाटतं त्याच्यामुळं वाटायचं बाबा कधीतरी गुलाल होईल या आशेनं आम्ही आपलं हे करत राहिलो आणि बैल बी लागला आणि गाडी गुलाल राहिली.
बरं, आता करण ड्रायव्हर विषयी काय सांगता?
करण ड्रायव्हर म्हणजे करण ड्रायव्हरच्या आम्ही ज्या टायमिंगला आम्ही क्षेत्रात आलो म्हणजे गट्टू फायनलचे मैदान होतं ते गारेवाडी, तेव्हा आमची ओळख झालेली. म्हणजे आता इथनं 10-15 किलोमीटर गाव आहे त्यांचं, मग ओळख झालेली तेव्हापासून जे आमचं म्हणजे संबंध दुस्तीचं बनत गेलं. त्याच्यानंतर म्हणजे हे वासरू करण ड्रायव्हरनं स्वतः घेऊन करण ड्रायव्हरने ह्या वासराला 40,000 रुपये देऊन हे वासरू लेंगऱ्यात ठेवलं होतं. मग आम्ही वासरू बघायला गेलो, करण ड्रायव्हर म्हणलं आपण वासरू घेतलंय या. मग बघायला गेलो, वासरू बघायला गेलो आणि पाऊस होता तिथं. मग पावसात म्हणजे वासरू चिमलेलं होतं, खराब होतं. मग करण म्हणला वासरू नेऊया का आपल्या इकडे, तर म्हटलं चालते नेऊया. म्हणजे तेव्हा आमचं काय सुद्धा ह्याच्याविषयी बोलणं झालं नव्हतं बाबा पैसे नेमं द्यायचं किंवा घ्यायचं किंवा काय विषय. वासरू आणलं, इथं आणल्यानंतर मग आपण बाकीचं मग पुढचं थोडंफार खादगी बिदगी चालू केलं आणि परत मग आमचं ठरल्यानंतर मग परत तिथनं पुढं आपण पळवाय बळवाय चालू केलं.
तर वासरू मित्रांनो एक नंबरातला आहे, मग तुम्हाला दिसल म्हणजे एक नंबरातलं दिसतेच मित्रांनो, आणि हिथनं पुढं पण तुम्हाला दिसेल वासरू की काय काय त्याच्यात रग आणि धग आहे. चला धन्यवाद.